तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया पुण्याच्या परमपूज्य मृणालिनीताई जोशी यांनी लिहिलेली आठवण, सर्व देश निवासे. नुकतीच नाशिकला गेले होते तेव्हा एकदा त्र्यंबकेश्वरला जाऊन ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतलं आणि भर दुपारी निवृत्तीनाथांच्या समाधीलाही गेले होते. दर्शन घेऊन बाहेर आल्यावर कुणीसं म्हटलं की ती समोर दिसते आहे ना, ती वास्तू जनार्दन स्वामींची आहे. ते तिथं शिवमंदिर बांधित आहेत. स्वामी तिथेच राहतात. मनात आलं त्यांचंही दर्शन घेऊन यावं. बांधकाम चाललं होतं, दगडमातीचे ढीग पडले होते. मी त्यातून वाट काढीत आतल्या बाजूला गेले. पाय चटचट भाजत होते. माथ्यावरच्या पदरातून ऊन जाणवत होतं. फोडलेल्या दगडाचे अणकुचीदार तुकडे पायाला रुतत होते. श्री जनार्दन स्वामी एका खुर्चीवर बसले होते. त्यांच्यावर छाया धरण्यासाठी एक छत्र उभारलं होतं. समोर काम करीत असणाऱ्या मजुरांना आणि गवंड्यांना स्वामी सूचना देत होते आणि त्यांची आमच्याकडे पाठच होती. मी पुढे जाणार तोच एकजण म्हणाला, दर्शन इथूनच घ्या, स्वामींसमोर बायकांनी जायचं नाही. मी उभी होते तिथूनच हात जोडले आणि स्वामींनी एकदम पाठीमागं वळून बघितलं. मला सहजच दर्शन घडलं आणि पुन्हा ते सूचना देऊ लागले. मी तिथून परत फिरणार तो माझं लक्ष डाव्या हाताला बांधकामासाठी केलेल्या खोल भागाकडे गेलं. तिथे एक बाई उभ्या होत्या. तिशीच्या आसपास असलेल्या काळ्या सावळ्या, ठेंगण्या ठुसक्या, किंचित आडव्या अंगाच्या. तसं त्यांच्याकडे लक्ष जाण्यासारखं त्यांच्यात काही विशेष नव्हतंच. पण मी थांबले ती त्यांच्या शब्दानी, त्यांच्या गहिवरलेल्या स्वराने.
त्यांचे हात जोडलेले होते आणि त्या स्वामींच्या पाठमोऱ्या मूर्तीलाच डोळे भरून पाहत म्हणत होत्या,
महाराज,
तुमच्या भेटीसाठी फार दिवस तळमळत होते हो, आज दर्शन झालं.
महाराज,
पाय निघत नाही, परत केव्हा भेटाल? बाई आर्त होऊन बोलत होत्या. त्यांच्या शेजारी त्यांची मुलगी त्यांच्या हाताला धरून म्हणत होती, आई, मामा बोलावतोय, लवकर चल, गाडी जाईल. पण बाई हालायलाच तयार नव्हती. एक पाऊल उचलल्यासारखं करी आणि पुन्हा महाराजांकडे बघून अधिकच भाववश होऊन बोलू लागे. तिची ही उत्कटता नकळत माझ्या हृदयाला जाऊन भेटली. केवढी भक्ती, केवढं प्रेम, किती समर्पण वृत्ती.
महाराज बघत नव्हते की बोलत नव्हते.
दूर उभं राहून हिचं मात्र आत्मनिवेदन चाललेलं होतं. मी तिथेच भारावल्यासारखी उभी राहिले. त्या बाईंची ओळख व्हावी असं वाटलं आणि आश्चर्य म्हणजे त्याच माझ्याजवळ आल्या. माझे दोन्ही हात धरीत म्हणाल्या, स्वरूपानंदांच्या तुम्ही कोणी आहात का हो? मी अवाक झाले. मला पटकन उत्तरच सुचेना. जरा वेळानं कसं बसं मी म्हटलं, मी मी त्यांचीच आहे, त्यांचा अनुग्रह घेतलाय. हे ऐकताच त्या बाईंनी मला जवळजवळ मिठीच घातली. त्यांचे डोळे भरून आले. ओल्या स्वरानं त्या म्हणाल्या, फार बरं वाटलं हो तुम्ही भेटलात म्हणून. मला स्वरूपानंदांकडे जायचं होतं. सारखं मनात यायचं, पण नाही जमलं. ते गेलेच. पण बरं का हो, मला भेटून गेले. एका रात्री माझ्या स्वप्नात आले आणि म्हणाले, तू येऊ नकोस आता, मी इथेच आहे, तुझ्या जवळच आहे. मला नवल वाटलं, आनंदही झाला. पण काय हो, दुसऱ्या दिवशी सकाळीच बातमी वाचली, स्वामी गेले म्हणून.
मी त्यांच्या पाठीवरून हात फिरवला, थोपटल्यासारखं केलं. म्हटलं, मला सुद्धा तुमच्या भेटीनं फार आनंद झाला. स्वामींनी तुम्हाला दर्शन दिलं, देहातीत दर्शन घडलं, मनोमनी दर्शन घडलं, भाग्यवती आहात. आम्ही श्री त्र्यंबकेश्वराच्या मंदिरापर्यंत बरोबरच आलो. माझ्या सर्वांगावर पुन्हा पुन्हा रोमांच उभे राहत होते. आनंदाच्या लहरींवर लहरी देहाच्या किनाऱ्यावर येऊन विसावत होत्या. स्वामी सद्गुरुराया, तुझ्या सर्वव्यापी अस्तित्वाची ओळख या तुझ्या देहाच्या पिंजऱ्यात अडकून पडणाऱ्या नेणत्या लेकराला व्हावी म्हणून का त्या बाईची भेट घडवलीस? आज त्या बाईचं नाव मला माहीत नाही, त्यांचं गाव मला माहीत नाही, आयुष्यात पुढे त्या कधी भेटतील असंही नाही. पण तरीही त्यांची आठवण झाली की मन गलबलतं. माझ्या कृपावंत गुरुरायाच्या सर्व रूप रूपसे, सर्व दृष्टी डोळसे, सर्व देश निवासे अशा विश्वाला व्यापून उरणाऱ्या स्वामी स्वरूपानंदांच्या अथांग प्रेमसागरात विलीन होते.
ही होती पुण्याच्या परमपूज्य सौ मृणालिनीताई जोशी यांनी लिहिलेली आठवण. उद्याच्या भागात आपण आळंदीचे परमपूज्य स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन ऐकणार आहोत. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.